प्रभाग एक मध्ये भव्य प्रचार फेरी. खासदार निलेश लंके व अभिषेक कळमकर यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मध्ये भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीत खासदार निलेश लंके साहेब व युवा नेतृत्व अभिषेक कळमकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ढोल ताशे, घोषणा आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण तापले. यावेळी नेत्यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील विविध प्रश्नांवर भाष्य केले. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांसाठी सक्षम आणि स्थानिक नेतृत्व आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. प्रश्न अनेक आहेत, पण पर्याय एकच असा ठाम विश्वास व्यक्त करत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आले. महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक एक मधील अधिकृत स्थानिक उमेदवार अनुक्रमांक तीन रामदास विठ्ठल वाणी ड सर्वसाधारण पुरुष हे असून ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने कार्यरत असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. विकासाभिमुख दृष्टिकोन, प्रामाणिकपणा आणि लोकांशी थेट संपर्क हे त्यांच्या कार्याचे वैशिष्ट्य असल्याचे नेत्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हासमोरील बटण दाबून रामदास विठ्ठल वाणी यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच आपले बहुमूल्य मत देऊन विकासाच्या या लढ्यात सहकार्य करण्याची विनंती नागरिकांना करण्यात आली. मतदान दिनांक गुरुवार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मोठ्या संख्येने मतदान करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक या प्रभाग क्रमांक एकमध्ये आमचे उमेदवार रामभाऊ वाणी असो, ऋषिकेश थोरात असो किंवा संस्कृती हलदार असो, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आज जी प्रचार रॅली काढली, त्या रॅलीमध्ये निश्चित लोकांचा सहभाग उत्स्फूर्तपणे पाहायला मिळाला आणि या प्रभागातील निवडणूक वेगळ्या मार्गाने घेऊन जाण्याचं काम प्रामुख्याने या ठिकाणी विरोधी उमेदवार करत आहेत. काल परवा आमच्या रामभाऊ वाणी यांच्या घरासमोर पोलिसी धाक दाखवून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण या सर्व गोष्टींना लोक मूठमाती केल्याशिवाय राहणार नाही आणि मला निश्चित विश्वास आणि खात्री या निवडणुकीच्या निकालाची सुरुवात सुद्धा प्रभाग क्रमांक एक मधून होणार आहे आणि आमची विजयी विजयी पताके याच प्रभागामध्ये फडकणार आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक येत्या आठ दिवसामध्ये पार पडत आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्री रामदास वाणी, त्याचप्रकारे ऋषिकेश थोरात आणि संस्कृती हलदार हे आमच्या राष्ट्रवादीचे उमेदवार या प्रभाग एक मध्ये उभे आहेत. खरं बघता दोन दिवसापूर्वी जी एक घटना घडली त्याचा तर खऱ्या अर्थाने सगळ्या प्रभागामध्ये एक नाराजी लोकांमध्ये आहे. ही लोकांना ही जी घटना आहे जी रामदास वाणींवर एक वर्दीचा आणि बंदुकीचा धाक दाखवून त्याचप्रकारे दडपशाही करून लोकशाही खऱ्या अर्थाने यांना लोकशाहीच्या पद्धतीने निवडणुका होऊन द्यायच्या नाही. निवडणुका जसे एखादे कार्यक्रम, एखाद्या ठिकाणचा परिसर काय काय या नगर शहरामध्ये ताबेमारीपासून तर गुंडशाहीपासून दडपशाहीपासून या सगळ्या गोष्टी हातात घ्यायच्या आहेत. महानगरपालिकेची निवडणूक ही स्थानिक प्रश्न प्रश्नांवर चालते, मूलभूत कामांवर चालते, लोकांचा जनमताचा अधिकार असतो आणि आपण जो बघितलाय तो हिसकावून घेण्याचं काम चालू आहे. परंतु आमचा रामवाणी हा एकदम शूर आहे, लोकांच्या प्रश्नांसाठी कामांसाठी हा धावणार आहे. त्याच्यामुळं आज ते असतील, त्यांच्या माता मातोश्री बघा वेणूबाई वाणी यांनी तर गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये जनसेवा केली आहे. त्याच्यामुळं रामभाऊ सारख्यांना हे जे बढाया मारतात, यांच्याकडं विरोधी पक्ष नेतापद होतं, यांच्याकडं काय काय राष्ट्रवादीचे शहर अध्यक्षपद होतं, परंतु या सगळ्या गोष्टींनी आमचा राम भारी पडलेला आहे. ज्या पद्धतीने त्याच्यावर दहशतीचं एक कारस्थान करण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा आमच्या राम भाऊ वाणींनी, त्यांच्या नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी, विशेषतः जनता जनार्दनांनी हे साथ दिलेली आहे. आज आम्ही इथं या परिसरामध्ये एक मोठी रॅली केली, तिथं खासदार निलेश लंके साहेब होते आणि निश्चित प्रकारे जेवढे फोन आले तेवढं जनमत रामच्या पाठीमागं आहे. ऋषिकेश असेल, संस्कृती असेल यांच्या, कारण लोकांना बदल पाहिजे. लोकांना फोर व्हीलर आणि काचा वर करून हे फिरणारे नगरसेवक नको आहेत, तर तळागाळातले जमिनीवर लोकांचे प्रश्न जाणून घेणारे लोक पाहिजे, नगरसेवक निवडून दिले पाहिजे. त्याच्यावर ठाम विश्वास आहे. फक्त ठराविक विकास कामं करून मोठा मॉडेल प्रभाग केला असा गाजावाजा करता येत नाही. कॉलन्यांमध्ये जा, बारीक बारीक सारीक परिसरामध्ये जा, तिथं अजून पण साधे मजबूतीकरण केलेले रस्ते नाही. त्याच्यामुळं मी वचन देतो, आमचे जे हे सगळे आघाडीचे उमेदवार आहेत, मायबाप जनतेला या ठिकाणी नम्र विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस, हे जे चिन्ह आहे हे बटन दाबून आपण यांना भरगोच्च मतांनी विजय करावं. हे प्रभाग आपल्याला भयमुक्त करायचा आहे, या प्रभागाला वेगळ्या विकासाच्या दिशेने न्यायचं आहे. या प्रभागातल्या लोकांचे जे अनेक वर्षाचे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. त्याच्यामुळे परत एकदा विनंती करतो. धन्यवाद.